नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नंबर एक, शांत आणि आनंदी राहा. तुमचा अपमान करणाऱ्यांसाठी ही मृत्यूपेक्षा मोठी शिक्षा आहे. नंबर दोन, एखादी व्यक्ती तुमचा अपमान का करते? तुम्ही अपमानाच्या आगीत जळत राहावं यासाठी. म्हणून आनंदी मनुष्य बना. अपमान करणारा तुम्हाला आनंदी पाहून स्वतःच ईर्ष्येच्या आगीत जळत राहील. नंबर तीन, तुमचा कार्यक्षेत्रात यशस्वी व्हा. तर यशस्वी होणं ही त्याची हार आहे. तुमचा कार्यक्षेत्रातले पक्के खेळाडू होणार. आपल्या कामाला आपलं जुनून बनवा. नंबर चार, तुमचा वेळ आणि ऊर्जा अपमान करणाऱ्याला कधीही देऊ नका. त्यांना इग्नोर करा, टाळा. त्यांचा उल्लेखच काय, तोंडात नावसुद्धा येऊ देऊ नका. एखाद्याला दुर्लक्षित करणं यापेक्षा भयंकर मोठा बदला नाही. नंबर पाच, लक्षात ठेवा, नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. न त्यांचा मनोबल प्रतिक्षण तोडेल, तो खचून जाईल. नंबर सहा, कोणी तुमचा अपमान केला तर त्याच्या डोळ्यात रोखून पहा, काहीही बोलू नका. आपल्या मनालाच आपलं हत्यार बनवा. तुमचा मनात नक्की काय चालू आहे याच भ्रमात आणि विचारात त्याला गोंधळलेलं राहू द्या. नंबर सात, अपमान करणाऱ्याविषयी मनात राग, नफरत किंवा द्वेष ठेवू नका, कारण हेच तर त्याला हवं आहे की तुम्ही आतून जळत राहावं. नंबर आठ, आणि हो, तुमचा मनाला तुमची कमजोरी समजूनचा सतत वारंवार अपमान करू लागला तर मौन सोडा आणि सडेतोड उत्तर द्या आणि तिथून निघून जा, अन्यथा कोणीही तुमचा अपमान करू लागेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.